श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, निर्भीडता आणि अभयवचनाची शक्ती. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा कोणता असेल तर ती आहे भीती. अपयशाची भीती, लोकांच्या टीकेची भीती, भविष्याची भीती. या भीतीमुळे आपण अनेक संधी गमावतो आणि आपले खरे सामर्थ्य ओळखू शकत नाही. पण ज्या भक्ताला श्री स्वामी समर्थांचे अभय वचन लाभले आहे, तो कोणत्याही भीतीला घाबरत नाही. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे निर्भीड आणि आत्मविश्वासाने जगण्याचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ शब्द नाहीत, तर तुमच्यासाठी दिलेले शक्तीचे कवच आहे. नवे पर्व, भीतीवर विजय आणि आत्मविश्वासाची मशाल. या नव्या पर्वात आपल्याला भीतीला आपल्या मनातून कायमचे काढून टाकायचे आहे आणि आत्मविश्वासाने प्रत्येक परिस्थितीला सामोरे जायचे आहे. भीती म्हणजे भ्रम. भीती ही वस्तुस्थिती नाही, ती तुमच्या मनातील एक भ्रम आहे. या भ्रमावर मात करण्यासाठी स्वामींच्या नामाचा जप करा. नामस्मरणाने तुमच्या